Reserve bank of इंडियानं ब्रिटनमध्ये ठेवलेलं 100 टन सोनं भारतामध्ये परत आणल्याची बातमी आज समोर आली. भारताच्या अर्थव्यवस्थेवर याचा सगळ्यात चांगला परिणाम पाहायला मिळणार आहे. टाइम्स ऑफ इंडियानं दिलेल्या वृत्तानुसार आरबीआयच्या अधिकाऱ्यांनी जी माहिती दिली आहे त्यामध्ये जवळपास 100 टन सोनं भारतामध्ये आणण्यात आले. देशामध्ये भविष्यात आर्थिक स्थैर्य राहावं यासाठी आरबीआय देशाच्या तिजोरीमध्ये सोनं वाढवत असल्याचं सांगितलं जाते. मार्च महिन्याच्या शेवटी आरबीआयकडे 822.1 टन सोनं होतं. त्यापैकी 413.8 टन सोनं अनेक वर्षांपासून आरबीआयनं ब्रिटनमधल्या सेंट्रल बँकेमध्ये ठेवलं होतं. आता भारत ब्रिटनमध्ये ठेवलेलं सोनं हळूहळू भारतामध्ये परत आणतंय. भारतानं ब्रिटनमध्ये हे सोनं का ठेवलं होतं, हे सोनं भारतात का परत आणलं जातंय, असं अनेक प्रश्न आहेत. याच प्रश्नांची उत्तरं या चर्चेमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी आंतरराष्ट्रीय विषयांचे अभ्यासक डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर आपल्यासोबत असतील आणि PNG and sons ज्वेलर्सचे CEO Amit मोडकही आपल्यासोबत या चर्चेमध्ये सहभागी झालेत. दोन्ही गेस्ट जोडले गेलेले आहेत. दोघांचंही मनपूर्वक स्वागत आजच्या चर्चेमध्ये. चर्चेला सुरुवात करण्यापूर्वी बघूयात की हे सोनं भारतामध्ये परत आणलं म्हणजे नेमकं काय झालंय. बँक ऑफ इंग्लंडमधल्या सोन्यापैकी 100 टन सोनं हे आरबीआयनं भारतामध्ये परत आणलं. आरबीआयच्या मुंबई आणि नागपूरमधल्या शाखांमध्ये हे सोनं ठेवण्यात आलं होतं. 1991 नंतर इंग्लंडमधून सोनं भारतात आणण्याचा निर्णय पहिल्यांदा घेतला गेलाय. आर्थिकदृष्ट्या विचार करता 1991 हे भारतासाठी प्रचंड महत्त्वाचं वर्ष होतं. इंग्लंडमध्ये देशाचं अजूनही 413 टन सोनं उपलब्ध आहे. सध्या आरबीआयकडे एकूण 822 टन सोनं आहे आणि आरबीआयनं 2019 पासून जवळपास 200 टन सोन्याची खरेदी केली आहे. गेल्या वर्षी 27.5 टन सोन्याची आरबीआयनं खरेदी केली. स्वातंत्र्यपूर्व काळापासून भारताचं सोनं बँक ऑफ इंग्लंडच्या तिजोरीमध्ये ठेवलं जातं. पण हे सोनं भारतात आणलं म्हणजे नेमकं काय झालं, त्यांना काय होऊ शकतात आणि सगळ्यांच्याच मनात याबद्दल नेमके काय प्रश्न आहेत तेही पाहूयात. भारतानं इंग्लंडमधलं सोनं परत आणायचं जे ठरवलं त्या मागचं नेमकं कारण काय? भारताचं सोनं इंग्लंडमधल्या बँकेमध्ये मुळात का ठेवलं जातं? भारतानं मोठ्या प्रमाणावर सोन्याची खरेदी का केली आहे? सोन्याच्या घर वापसीमागे चीनच्या सोने खरेदीचं कारण आहे का? सोन्याच्या घर वापसीनं सामान्य खरेदीदारांवर याचा काही परिणाम होणार आहे का?
अमित मोडक सर आपल्यासोबत आहेत. अमित मोडक सर, सुरुवातीला तर मला हे सांगा की एखाद्या देशाकडे असणारं सोनं त्यातला बराचसा भाग म्हणजे आपल्या सोन्यापैकी जवळपास 50% भाग हा इंग्लंडच्या कडे सुरक्षित ठेवला जातो. हे नेमकं काय आहे? प्रत्येक देश हेच करतो की भारत परंपरा आहे म्हणून हे करते?
एक तर आज सकाळपासून लोकांचा एक गैरसमज काहीतरी झालाय की 91 साली आपण काही गहाण ठेवलेलं सोनं होतं, त्याच्यापैकीतलं हे सोनं आपण काहीतरी सोडवून आणलेलं आहे. तर तो पहिला एक तर गैरसमज सगळ्यांनी काढून टाका. ते 91 साली गहाण ठेवलेलं सोनं त्याच काळामध्ये सोडवून झालेलं होतं, त्यापैकी हे सोनं नाही. त्यानंतरच्या काळात टप्प्याटप्प्याने भारताने जी नवीन खरेदी केलेली आहे सोन्याची, त्यापैकी सुमारे 425 टन सोनं हे इंग्लंडच्या व्हॉल्ट्समध्ये होतं. आता परदेशी व्हॉल्टमध्ये सोनं ठेवणं हे फक्त भारताकरता गोष्ट आहे असं नाही, बऱ्याच देशांची अशी परिस्थिती आहे की त्यांच्याकडे सुटेबल व्हॉल्ट्स नाहीत, त्याच्यामुळे ते इंग्लंड, अमेरिका, हाँगकाँग यासारख्या देशांमध्ये तिथे उपलब्ध असलेल्या व्हॉल्टिंग सर्व्हिसेसचा फायदा घेतात किंवा सर्व्हिसेस घेतात आणि त्या व्हॉल्टिंग सर्व्हिसेसच्या थ्रू घेतलेल्या सर्व्हिसेसमध्ये ते सोनं ठेवलेलं असतं.
बर.
ते सोनं भारतात येतंय याचा अर्थ आपण सोडवून आणलंय किंवा भारताची अर्थव्यवस्था काहीतरी मजबूत झाली आणि त्यामुळे ते आपण आणू शकलोय असं काही नाही, किंवा इथल्या कुठल्याही सप्लाय सिस्टीम वरती त्याचा परिणाम होणार नाही, कारण आरबीआय कुठल्याही परिस्थितीत ते सोनं मार्केटमध्ये आणून विकू शकणार नाहीये. ते कशा करताय तर एक तर एसजीबी बॉन्ड आपण जे इश्यू केले त्याच्याकरता आपण ते सोनं खरेदी करतोय. फॉरेक्स रिझर्व्हचे जे आपल्याला रिस्क आहे की डॉलर उद्या गडगडला किंवा इतर फॉरेन करन्सी गडगडली तर काय, किंवा त्याला रिस्क निर्माण झाली तर काय, त्याच्याकरता सोनं खरेदी करतोय. आणि आपण ज्या नोटा इश्यू करत असतो, आरबीआय ज्या नोटा इश्यू करत असते त्याला कुठेतरी बॅकिंग असावं कुठल्या तरी ऍसेटचं, या कारणाकरता ते सोनं खरेदी केलं गेलेलं आहे. आणि सगळ्या सेंट्रल बँकांनी सोन्याची खरेदी वाढवली आहे, तीच परिस्थिती भारताची आहे. त्याचा चीनच्या सोने खरेदीशी कुठलाही संबंध नाही.
बरं, आपण याच मुद्द्यावर शैलेंद्र देवळाणकर सरांना विचारूया, आंतरराष्ट्रीय विषयांचे अभ्यासक आहेत ते. शैलेंद्र सर, सोनं भारतामध्ये आणलं जाते, खरं तर ते सोनं भारताचंच आहे, ते भारताने काही विकत घेतलेलं नाहीये, पण नेमकं या काळामध्ये ते सोनं भारतामध्ये परत आणण्याचं नेमकं कारण काय असू शकतं आंतरराष्ट्रीय घडामोडींचा विचार करता? कारण ही छोटी प्रोसेस नाहीये, जरी नेहमीची असली तरी सुद्धा.
निश्चितच जरी याच्याकडे फारसा मीडिया ग्लेअर गेलेला नसला किंवा लक्ष फारसं गेलेलं नसलं तरी नक्कीच महत्वाची बाब आहे. आपण जवळपास 100 टन सोनं हे आपल्याकडे आणलेलं आहे आणि आता याच्यातनं 2-3 गोष्टी या स्पष्ट होतात. एकतर यातनं मुख्य फायदा आपला असा होणार आहे की आपण या स्टोरेजवरती ज्या लंडनमधल्या बँक ऑफ इंग्लंडसाठी जे आपण पैसे मोजत होतो ते आता पैसे आपले निश्चितपणे वाचणार आहेत, कारण हे केवळ 100 टन सोनं आणून आपण थांबणार नाही आहोत, तर आता पुढच्या काळामध्ये आणखीनही अशाच पद्धतीने सोनं परत भारतामध्ये आणण्याचा आपला मनोदय आहे. आणि त्यामुळे आपण एकतर त्यामुळे जो पैसा आपला खर्च होतो याच्यासाठी, त्याच्या फीस देण्यासाठी वगैरे, तो निश्चितपणे वाचणार आहे. दुसरा मुद्दा असा आहे की कोणत्याही देशाचं जो फॉरेक्स असतो, या फॉरेक्समध्ये साधारणतः सोन्याचं प्रमाण हे आता वाढवण्याकडे बऱ्याच देशांचा कल आहे. म्हणजे यामध्ये आपण असं बघतो की याच्यात परकीय चलन हे मोठ्या प्रमाणावर असतं, विशेष करून डॉलरचं प्रमाण हे कोणत्याही परकीय चलनामध्ये 50% जास्त असतं, परंतु सोन्याचं प्रमाण हे 4 ते 5% असतं. अनेक देशांचा कल आता असा आहे की परकीय चलनामध्ये सोन्याचं प्रमाण जे आहे, ज्याला आपण फॉरेक्स म्हणतोय, 10% आसपास आणण्याचा प्रयत्न हा त्यांचाही चालू असतो. आपलं सध्या जो फॉरेक्स आहे हा साधारणतः 650 अब्जचा आसपास आहे, तो 10% पर्यंत आपल्याकडे साधारणतः 57 अब्जचं सोनं हे आपल्याकडे आहे, जर आपण ते 822 टनचा जर विचार केला. आणि त्याच्यातनं केवळ आपणच नाही आहोत की जे बँक ऑफ लंडनमध्ये ठेवतो, तीन पद्धतीने सोनं स्टोअर केलं जातं. एक तर बँक ऑफ लंडनमध्ये स्टोअर केलं जातं, त्याच्यानंतर इंटरनॅशनल सेटलमेंट बँक आहे त्यामध्ये हे स्टोअर केलं, आणि 1/3 जे आहे ते भारतामध्ये साधारणतः ठेवलं जातं. एकतर आता आपली स्टोरेज कॅपॅसिटी ही वाढलेली आहे, हा याच्यातनं होतं. दुसरं, आपल्या अर्थव्यवस्थेमधला कॉन्फिडन्स जो आहे, आत्मविश्वास जो आहे तो निश्चितपणे वाढला जातो. ॲज हे सगळं राईटली मेन्शन केलेलं आहे, आता सरांनी पण सांगितलेलं आहे की याच्यामुळे एक प्रकारचा आत्मविश्वास वाढण्यासाठी निश्चितपणे मदत होती. आणि आता एक ट्रेंड चालला, हा ट्रेंड काय फक्त भारतामध्ये असा भाग नाही, जवळपास 76 देशांच्या सेंट्रल बँका ज्या आहेत या आता मोठ्या प्रमाणावरती सोने खरेदी या करता आहेत.
हा हा
आणि ऑफकोर्स त्याच्यामुळे तुमच्या चलनाला देखील एक पद्धतीचा बॅकअप जो असतो तो निश्चितपणे मिळतो. आपण म्हणतो की सगळं मेन ट्रेडिंग जे आहे, गोल्डमधलं ट्रेडिंग असेल, ऑइलमधलं ट्रेडिंग असेल किंवा डिफेन्स इक्विपमेंट्स असतील, हे प्रामुख्याने डॉलरमध्ये होणार हे ट्रेडिंग आहे. आता अनेक देशांमधनं लोकल करन्सीजला प्रमोट करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न चालू आहे. चीनने मात्र याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती पुढाकार घेतलेला आहे.
बर.
चीन सोन्याचा संचय हा मोठ्या प्रमाणावरती आपल्याकडे वाढवतो, तसं टर्कीमध्ये आहे, हाच प्रकार रशियामध्ये देखील हा घडतो आहे. याचं फक्त एक आंतरराष्ट्रीय त्याला एक अँगल जो आपल्याला अलीकडच्या काळामध्ये म्हणता येईल की अचानक एक वर्षामध्ये ह्या प्रकारचा वेग हा का वाढला आहे असं जर जेव्हा आपण विचार करतो त्यावेळेला नक्कीचपणे आहे की ज्या पद्धतीने अमेरिकेसारखे देश एकतर्फी आर्थिक निर्बंध हे अनेक देशांच्या विरुद्ध कोणती पूर्वसूचना न देता किंवा युनायटेड नेशन्सला कॉन्फिडन्समध्ये न घेता लावता आहेत, त्यामुळे अनेक देशांमध्ये असुरक्षिततेचं वातावरण आहे.
हो.
रशियाच्या विरुद्ध 5,500 निर्बंध लावले, उद्या चीनला थोडीफार भीती आहे की उद्या काही तैवानच्या संदर्भात क्रायसिस झाला असं होऊ शकतं. यातला एक अँगल मात्र मला निश्चितपणे आपल्या सगळ्या प्रेक्षकांपुढे मांडायचा आहे, तो म्हणजे भारत आता अलीकडच्या काळामध्ये अमेरिकेच्या प्रत्येक निर्णयाला आपल्या नॅशनल इंटरेस्टच्या आधारावरती चॅलेंज करायला लागलेला आहे. आणि फार महत्वाची बाब आहे, रशियाकडनं तेल विकत घेऊ नका म्हणून आपल्याला सांगितलं होतं, आपण जवळपास $6 बिलियन प्लस तेल रशियाकडनं विकत घेतलेलं आहे.
हो.
आणि अगदी नुकतंच एक फार महत्वाची घडामोड घडली, ते म्हणजे अमेरिकेने इराणवरती आर्थिक निर्बंध टाकलेले असताना, आपल्यावर दबाव असताना देखील चबहार जे बंदर आहे हे इराणच्या बंदराचं पहिल्यांदा इतिहासामध्ये असं घडलं की त्याच्या व्यवस्थापनाचं 10 वर्षाचं कंत्राट हे भारताने मिळवलेलं आहे. आणि यामध्ये अमेरिकेने प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे सुतोवाच केलेला आहे की भारताला याची किंमत मोजावी लागेल. त्यामुळे भारतासारखे अनेक देश आपल्याकडे सोन्याचा साठा वाढवत आहेत. त्याच्या मागचे डॉलरची मक्तेदारी आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये कमी करण्याचा देखील एक अँगल असू शकतो. केवळ हेच कारण आहे असं नाही आहे, परंतु हा एक लॉंग टर्मच्या दृष्टीने अनेक देश विचार करत आहेत आपल्या लोकल करन्सीला प्रमोट करण्यासाठी आणि आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये डॉलरचं जे वर्चस्व आहे, जी हेजमनी आहे, जे ती कमी करण्याच्या दृष्टिकोनातून, त्यामुळे त्या अँगलनी घेतले गेलेले पाऊल आहे.
ओके.
परंतु यातनं एक बाब नक्कीच निश्चितपणे होतं की आपला त्याच्यातनं आर्थिक फायदा हा ज्याच्या आपल्याला ते ठेवण्यासाठी लागणारा जो फीसचा फायदा असेल, स्टोरेजसाठी जो आहे, तो निश्चितपणे आपला वाचणार आहे आणि कॉन्फिडन्स आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये वाढण्याचा त्याच्यातनं मेसेज हा येणार आहे.
हां. बरं, मोडक सर, मला एक सांगा की एखाद्या देशाकडे किती सोनं आहे यावरून त्या देशाची सुसज्जता ठरते, पण सोन्याचा आणि अर्थव्यवस्थेचा, एखाद्या देशाकडे असलेलं सोनं आणि त्या देशाची अर्थव्यवस्था याचा सोप्या शब्दांमध्ये नेमका अर्थ कसा लावायचा?
काय सरकार सोन्यामध्ये इंडिव्हिज्युअल माणसांनी गुंतवणूक केलं तर त्याला निरर्थक गुंतवणूक म्हणतं, की ती डेड इन्व्हेस्टमेंट आहे, त्यापेक्षा काहीतरी प्रॉडक्टिव्ह कारणाकरता तेच पैसे वापरा, सोन्यामध्ये गुंतवणूक करू नका, असे अनेक सरकारी म्हणजे अर्थशास्त्रज्ञ किंवा अर्थमंत्री जे असतात ते सांगत असतात.
ओके.
स्वतः सरकार मात्र त्याची रिस्क कमी करण्याकरता सोनं खरेदी करतं. सामान्य माणूसही रिस्क खरेदी करण्याकरता सोनं खरेदी करत. आज जसं देवळाणकर साहेब म्हणले की 10% परकीय चलनाचा साठा सोन्यामध्ये केला जातो, ती एक सुरक्षितता करताय, तसेच आपल्या करन्सीला एक ताकद मिळवून देण्याकरता म्हणून ते केलं जातं. देवळाणकर साहेब म्हणतात त्याच्यातल्या एका मताशी मात्र मी थोडासा सहमत नाही की भारताची आता ती जी ती वाचणं पूर्वी काळाच्या काळापासून ते करता येऊ शकलं असतं, पण कधी कधी रोगापेक्षा औषध महाग असं होतं.
हम्म
तसे व्हॉल्टिंगची कॉस्ट देणं परवडतंय का व्हॉल्ट क्रिएट करणं परवडतंय?
हम्म
तर व्हॉल्टिंगची कॉस्ट ही व्हॉल्ट क्रिएट करण्यापेक्षा खूप कमी असते.
हम्म
आज आपण आणतोय सोनं, त्याला आंतरराष्ट्रीय कारण आहेत की उद्या लॉजिस्टिक वाईज जर आंतरराष्ट्रीय काही प्रॉब्लेम निर्माण झाले तर आपलं सोनं आपल्या ताब्यात असावं, हा त्यातला प्रमुख उद्देश असू शकतो असं मला वाटतं.
हम्म. ओके.
कारण आज जसं सागरी चाच्यांचा प्रॉब्लेम निर्माण होतोय किंवा समुद्रमार्गे जो वाहतुकीचा प्रॉब्लेम निर्माण होतोय किंवा कार्गो मार्गे वाहतुकीचा प्रॉब्लेम निर्माण होतोय, एअर स्पेसेस का ब्लॉक केल्या जात आहेत त्याच्यामुळे वाहतुकीचा परिणाम होतोय, तर ते आपली जी वस्तू आहे ती आपल्या ताब्यात असावी.
हम्म.
जर काही फार मोठे प्रॉब्लेम क्रिएट झाले, उद्या तैवान चीन असेल, रशिया युक्रेन असेल किंवा अमेरिका आणि रशिया असेल, तर आपले सोनं जे आहे ते आपल्या ताब्यात असलं तर ते जास्त चांगलं. या दृष्टीने भारताने ते उचललेलं पाऊल असू शकतं. वॉल्टिंग कॉस्ट ही फार मायनर असते त्या टोटल कॉस्टच्या मानाने, म्हणजे त्या वस्तूच्या किमतीच्या मानाने. त्यामुळे वॉल्टिंग कॉस्ट हे पूर्वीपासूनच आहे आणि सगळ्याच देशांना ती वॉल्टिंग कॉस्ट मोजावी लागते आणि वॉल्ट क्रिएट करण्याची कॉस्ट टू हाय आहे, टू हेवी आहे. त्याचे सिक्युरिटी सर्व्हिसेस आहेत, त्यानंतर ते वॉल्ट क्रिएट करण्याकरताचा कॅपेक्स आहे, त्याची कॉस्ट खूप जास्त आहे, त्यामुळे ती कॉस्ट वाचवण्याकरता असं काही केलं जात असेल असं मला वाटत नाही. यामागे दुसरं कारण असेल, पण ते फक्त भारतात आल्याने आपली अर्थव्यवस्था काहीतरी मजबूत झाली असं मला वाटत नाही. ते आपलंच होतं आणि ते आपण भारतात आणतो.
पण मोडक सर, पण एक प्रश्न सर्वसामान्यांच्या मनामध्ये येतो, जर इतकं सोनं भारताचं आहे, म्हणजे जवळपास 400 टनांपेक्षा जास्त सोनं इंग्लंडमध्ये ठेवलं जातं आणि तुम्ही म्हणालात मगाशी की बरेच देश हे करतात की ते इंग्लंडमध्ये त्या वॉल्टमध्ये आपलं सोनं ठेवतात, इंग्लंडचीच का निवड होते? म्हणजे ही खूप वर्षांपासून ठेवलं जातंय म्हणून की सिक्युरिटीवर विश्वास आहे म्हणून? देवळाणकर सर, हा प्रश्न तुमच्यासाठी होता.
मी उत्तर द्यायचं आहे का?
हे बघा, हा काही प्रकार आता होत नाहीये. हा प्री कोलोनियल टाइम मध्ये, म्हणजे आपल्याला स्वातंत्र्य मिळाल्याच्या पूर्वीपासून हा होतो आहे. विशेष करून जे सगळे विकसनशील देश आहेत, किंबहुना असे देश की जे ब्रिटिश साम्राज्याच्या वसाहतवादामध्ये होते किंवा त्यांच्या वसाहती म्हणून जे देश होते, विशेष करून आशियामध्ये असतील, लॅटिन अमेरिकेमध्ये आहेत, आफ्रिकेमध्ये आहेत, अशा देशांमधनं हा प्रवाह तुम्हाला मोठ्या प्रमाणावरती दिसून येतो. दुसरं म्हणजे सोन्याची सेक्युरिटी, जसं लॉजिस्टिकचा सुद्धा आता मुद्दा काढला गेला, सेफ्टीचा फार मेन पार्ट असतो आणि ज्या ज्या वेळेला बॅलन्स ऑफ पेमेंटचे क्रायसिस होतात त्या त्या वेळेला त्या गोष्टींचा आपल्याला फार मोठा सपोर्ट म्हणून सोन्याचा उपयोग हा वारंवार हा केला जात आहे. त्यामुळे हे सोनं ठेवण्याचा जो प्रकार आहे, फक्त हा तिथंच ठेवला जातो, इंग्लंडमध्येच ठेवला जातो अशा ठिकाणी नाही आहे. हा टोकियोमध्ये पण ठेवला जातो, हा हाँगकाँगमध्ये पण ठेवला जातो आणि त्याच्यामुळे जसं मी म्हटलं तुम्हाला इंटरनॅशनल सेटलमेंट बँक्सच्या कडे हा ठेवला जातो. आता हा पार्ट पूर्वीपासून हा ट्रेंड होता, एक प्रकारचा विश्वास होता, त्यामुळे या गोष्टी चालत आलेल्या आहेत आणि आता मात्र हा परत आपण आणतोय याचा अर्थ तिथला विश्वास कमी झाला आहे असाही मुद्दा नाही. मी वॉल्टचा विषय यासाठी पण काढला होता की त्यात जे अनेक कारणं आहेत काढण्यामागचे, त्याच्यामधलं एक कारण जरी ते छोटं असलं कारण तरी देखील ते एक कारण नक्कीच आहे, ते देखील आपण पाहिलं पाहिजे. परंतु एक मुद्दा जो मोडक साहेबांनी आता मांडला आणि ज्याच्यावरती मी देखील भर दिलेला होता, तो फार महत्वाचा मुद्दा आहे. यातनं जे तुम्हाला साधारणतः पोस्ट कोरोना फेजमध्ये प्रामुख्याने आंतरराष्ट्रीय अर्थकारणामधले जे सगळे नकारात्मक प्रवाह दिसून येत आहेत, विशेष करून जागतिक जीडीपी ग्रोथ रेट हा अगदी 3% घेऊन थांबलेला असणं असेल किंवा कोणत्याही मेजर इकॉनॉमी ज्या आहेत त्यांचा जीडीपी ग्रोथ रेट हा 3 to 4% पर्यंत येणं असेल, युरोपमधली कमालीची आर्थिक पडझड असेल आणि यामध्ये असे काही क्रायसिस की ज्याची कल्पना पण आपण केलेली नव्हती, म्हणजे युद्ध कधी होईल दोन देशांमध्ये असं वाटतही नव्हतं, जे रशिया युक्रेन युद्धाने सुरू झालं त्यानंतर त्याचे परिणाम आपण बघत आहोत. आता नंतर आखातामधला क्रायसिस हा परत इंटेन्सिफाईड झालेला आहे. आता सेकंड कन्फ्लिक्ट झोन झाल्यानंतर तिसरा कन्फ्लिक्ट झोन हा एशिया पॅसिफिक मध्ये तयार होऊ शकतो चायनाच्या माध्यमातून, कारण चायना प्रत्येक गोष्टीमध्ये अमेरिकेला चॅलेंज करतो आहे. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला निश्चितपणे आपली जी स्टेबिलिटी आहे त्या दृष्टिकोनातनं सोन्याचा आपण साठा वाढवणं हा केवळ भारताकडनं होतो असा भाग नाहीये, पण अनेक देशांनी आता बऱ्यापैकी ही भीती आहे की जी डॉलरची मोनोपोली गेल्या 6-7 दशकांपासून आंतरराष्ट्रीय अर्थकारणामध्ये आहे आणि त्याचे परिणाम, नकारात्मक परिणाम देखील आता अनेक देशांना सहन करावे लागतात. जसं आता रशियामध्ये सगळे डॉलर केंद्रित जे सगळं अर्थकारण आहे किंवा ट्रान्झॅक्शन बंद झालेत, मास्टर कार्ड असेल, व्हिसा असेल, सगळ्यांचे ट्रान्झॅक्शन बंद झालेले आहेत. त्यामुळे उद्या चीनला देखील अशा प्रकारची भीती वाटत असल्यामुळे भारत हा एशियामधला सगळ्यात मोठा इम्पोर्टर होता गोल्डचा, आता चीनने ती जागा घेतलेली आहे. दुसरा मुद्दा असा आहे की चीनचा नक्कीच, म्हणजे आपण असं नाही म्हणू शकत की चीनचा अँगल याच्यामध्ये कुठेच रोल प्ले करत नाहीये, चीनचा अँगल प्ले करतोय. याचं कारण तुम्हाला मी सांगतो की चीनमध्ये प्रामुख्याने जो सामान्य चीनी माणूस आहे त्याला इन्व्हेस्टमेंटच्या अपॉर्च्युनिटीज फार कमी आहेत, कारण त्यांच्याकडे अनेक रेस्ट्रिक्शन्स आहेत, त्यांच्याकडे आपल्यासारखी लोकशाही नाहीये, एकाधिकारशाहीवादी आहेत. आणि दुसरं म्हणजे त्यांच्याकडच्या मेजर इन्व्हेस्टमेंट रिअल इस्टेटमध्ये होत होत्या, परंतु पोस्ट कोरोना फेजमध्ये चायनाच्या रिअल इस्टेटमध्ये जो जीडीपीला 40% कॉन्ट्रीब्युट करतो, या रिअल इस्टेटमध्ये मोठी पडझड झाली. त्यामुळे रिअल इस्टेटमधल्या गुंतवणुकी जर लोकांनी करायचं नाही ठरवलं तर नेमक्या गुंतवणुकी करायच्या कुठे?
हा.
त्यामुळे सर्वसामान्य चीनी माणूस सोनं खरेदी करायला लागलेला आहे. आणि हाच प्रकार चीनच्या जी पीपल्स बँक ऑफ चायना आहे, जी सेंट्रल बँक आहे, तिने देखील मोठ्या प्रमाणावरती केलेला आहे. कदाचित चीनला भविष्यातल्या काही धोक्यांची चाहूल असेल त्यामुळे चीनने हा प्रकार केलेला असेल. आणि निश्चितपणे भारताने देखील प्रिकॉशनरी मेजर म्हणून हा पार्ट घेतलेला आहे. पण याला निश्चितपणे आंतरराष्ट्रीय राजकारणाचा जो कौल मी आता तुम्हाला सांगितलेला आहे की जो अँगल मी आता तुमच्यापुढे मांडलेला आहे तो निश्चितपणे अँगल आहे. आणि याच्यातनं एक बाब नक्कीच आहे की कोणत्या देशाकडे किती सोनं आहे याच्यावरनं त्या देशामध्ये येणारा जो FDI आहे, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट आहे, त्याचा देखील बऱ्याच गोष्टी निर्भर असतात. हे लक्षात ठेवा की आपल्याकडे लोक जेव्हा गुंतवणूक करतात तेव्हा आपली आर्थिक प्रत काय आहे ही देखील महत्वाचं आहे, आपला कॉन्फिडन्स अर्थव्यवस्थेमधला काय आहे, स्टेबिलिटी कशा पद्धतीने आहे, अशा अनेक गोष्टी, आपल्या रुपयाचं जे मूल्य आहे त्या मूल्याचा देखील महत्वाचा संबंध हा गोल्डच्या रिझर्व्हशी आहे किंवा गोल्डच्या साठ्यांशी आहे. त्यामुळे या दृष्टिकोनातून आपण आपला गोल्डचा साठा हा वाढवतोय आणि भविष्यामध्ये तो आणखीनही वाढवत जाणार आहे. आपण बघा, साधारणतः गेल्या वर्षभरामध्ये आपण 27 टन गोल्ड जे आहे ते परचेस केलेलं आहे आणि हा देखील एक महत्वाचा भाग आहे. गेल्या काही वर्षांमध्ये 200 टनपेक्षा जास्त गोल्ड हे आरबीआयने परचेस केले. आता 822 कोटींचं 822 टन तुमच्याकडे सोनं इतकं प्रचंड मोठ्या प्रमाणावरती आपल्याकडे, आपल्यानंतर फक्त चायना जो अलीकडच्या काळामध्ये आपल्याला ओव्हरटेक करून पुढे गेलेला आहे. तर मला असं वाटतं याला इंटरनॅशनल अँगल पण आहे, याला डोमेस्टिक अँगल देखील आहे, परंतु ही बाब आहे निश्चितपणे स्वागतार्ह.
निश्चित भारताच्या अर्थव्यवस्थेचा विचार करता ही घटना महत्वाची आहे, ही मूव महत्वाची आहे, मात्र इतकाच त्याचा अर्थ सीमित राहत नाही. या पलीकडे जाऊन आंतरराष्ट्रीय संबंध सुद्धा या संपूर्ण प्रकरणामध्ये महत्वाचे रोल प्ले करतात का, असाही प्रश्न उपस्थित होतो आणि त्या दृष्टीनं तुम्ही अंगुली निर्देश केलात आणि अनेक महत्वाची माहिती आमच्यापर्यंत पोहोचवली. देवळाणकर सर आणि मोडक सर, खूप खूप धन्यवाद या चर्चेमध्ये सहभागी होऊन ही महत्त्वपूर्ण माहिती दिल्याबद्दल.